जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर उपवास म्हटले की साबुदाण्याची खिचडी ही आलीच, पण तीच रोज रोजच्या पद्धतीची खिचडी खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तर आज घरात सगळ्यांचे उपवास होते, म्हटलं साबुदाण्याची खिचडी बनवूया, कारण वडे खूप ऑइली होतात ना, तर सगळे म्हटले खिचडी बनव. तर चला म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा रेसिपी शेअर करावी. तर आज साबुदाण्याची खिचडी बनवूया, पण जरा माझ्या पद्धतीने, हटके पद्धतीने बनवूया, ती पण एकदम मऊसूत, सुटसुटीत आणि चविष्ट. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी मी ते तेल छान असं तापवून घेतलंय आणि इथे मी मुठभर शेंगदाणे टाकते. बघा, माझ्या एका मुठीत बसतील एवढे. आणि हे शेंगदाणे छान तळून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे बघा, प्रॉपर तळेपर्यंत ना आपल्याला तळून घ्यायचे. आपण शेंगदाण्याचं कूट तर टाकणारच आहोत, पण हे शेंगदाणे छान असे क्रिस्पी लागतात आणि जर तुम्ही तेलातच ठेवले, त्याच्यावर मिरची वगैरे टाकली ना, ते ते सॉफ्ट होतात एकदम. त्यामुळे छान असे तळून घ्यायचेत आपल्याला आणि एका वाटीमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून त्यांचा क्रिस्पीनेस कायम राहतो. आणि खिचडी झाली की मग त्याच्यामध्ये हे टाकायचे आपल्याला. हे बघा, असे फुटेपर्यंत छान तळून घ्यायचे. हे बघा, तर छान असे हे बघा खरपूस भाजलेत आपले शेंगदाणे. आणि हे गावचे लाल शेंगदाणे आहेत, खूप टेस्टी लागतात. तर अजून मी थोडंसं तळू देते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपली खिचडी करायला घेऊया आता. तर शेंगदाणे छान तळून मी एका डिशमध्ये काढून घेतलेत. आता आपलं तेल ऑलरेडी तापलेलं आहे, तर मी ह्याच्यामध्ये जिरं टाकणार आहे एक चमचा. हे बघा, मस्त तडतडलं की त्याच्यामध्ये मिरची टाकायची आपल्याला. आणि हे बघा, मिरची छान तळत आली ना आपली की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला बटाटा ॲड करायचा आहे आणि बटाटा व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचा आहे तेलामध्ये तीन ते चार मिनिटं. आणि बटाटा शिजत असताना ना त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, नंतर आपण टाकणारच आहोत, पण ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून आपल्या बटाट्याला देखील छान अशी चव येते. नाही तर बऱ्याचदा खिचडी खाताना ना खिचडीला चव लागते, पण बटाटा पांचट लागतो, त्यामुळे बटाटा पण आपण तळून घेऊया. तर हे बघा मंडळी, छान असा आपला बटाटा देखील क्रिस्पी झालाय, बघू शकता. तर आता त्याच्यामध्ये ना इथे मी साबुदाणे भिजत घातलेले, तर त्याच्यामध्ये कूट ॲड केलंय मी, तर ते पण ह्याच्यामध्ये टाकूया. हे बघा, आणि आपण बटाट्यात पण मीठ टाकलेलं, सो मीठ जरा कमीच टाकायचं अंदाजाने. तर इथे मी मीठ ॲड करते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साबुदाणे ना कधी पण भिजत घालताना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण साबुदाण्यामध्ये स्टार्चचं प्रमाण इतकं जास्त असतं ना, जिथपर्यंत पांढरं पाणी निघतंय ना तोपर्यंत दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे चिकट होत नाही.
हे बघा कसली भन्नाट दिसते ना खिचडी आपली. आणि शेंगदाणे पण भाजताना कूट एकदम बारीक, शेंगदाणे ना आपले एकदम बारीक गॅसवर भाज-, भाजायचे, त्यांची सालं काढून मग कूट करायचे. तर आपली खिचडी तर अशी छान, आता हिला काय पाच दहा मिनिटं लागतील. तर झाकण ठेवते मी आणि शिजवून घेते छान. आणि खिचडी करताना ना मध्ये मध्ये मिक्स करत राहायची हां, कारण खाली लागते लगेच साबुदाण्याची खिचडी, शेंगदाण्याचं कूट वगैरे असतं ना त्यामुळे. आणि गॅस मीडियम टू लोच ठेवायचा, हाय फ्लेम नाही करायची, करपते खिचडी पटकन. तर अजून टाईम आहे आपली खिचडी व्हायला. आणि बघू शकता किती सुटसुटीत झाली आहे, थोडी पण चिकटली नाही आहे एकमेकींना. अजून शिजवून घेऊया. तर मंडळी हे बघा, बघू शकता छान अशी आपली खिचडी रेडी आहे साबुदाण्याची. आणि हे आपण तळलेले जे शेंगदाणे होते ना ते आता मी वरून ॲड करणार आहे. मस्त क्रिस्पी लागतात एकदम. आणि आता आपण गॅस बंद करून सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया ही खिचडी. तर तुम्ही देखील अशी खिचडी नक्की घरी बनवून बघा, खूप जास्त टेस्टी लागते. आणि हे बघा कसली भन्नाट दिसतीये, गरमागरम दही ताकासोबत तर अजून छान लागते. मला खिचडीसोबत ना असं साखर टाकून दही खायला खूप जास्त आवडतं. तुम्ही या तळून असे शेंगदा-, शेंगदाणे टाकता का खिचडीमध्ये? नसतील टाकत तर नक्की टाकून बघा, खूप जास्त भारी लागतात राव. हे बघा, वाह क्या बात आहे यार. तर मंडळी मस्त अशी आपली चमचमीत आणि सुटसुटीत एकदम असे दाणे फुललेली आपली साबुदाण्याची खिचडी रेडी आहे. आणि बघितलंच असेल तुम्ही किती अगदी दहा मिनटं पण नाही लागत, खूप झटपट होते. आणि शेंगदाणे तळून नक्की टाकून बघा, खूप जास्त क्रिस्पी लागतात. असे ताटाखाली आले ना मस्त लागतात एकदम. तर तुम्ही कशा पद्धतीने खिचडी बनवता मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.